तो एक तर मायाशी बोल किंवा फोनवर बोल <laughs> <तोंड़ा गारे। laughs> लांब ठेवा <जो> ना <laughs> किती वर्षांनी <निया> आला <laughs> <laughs> किती वर्षांनी आला वास्तुत या बजेटला बजेटला झालं मी मी जवळपास चारही करून लक्षात घेत असेल मी विषय आता दोन विषय आयुक्ताच्या कार्यावरती घातले एक विषय म्हणजे मुंबई शहराच्या जमिनीखालून जाणाऱ्या ज्या केबल्स आहेत मग त्या रिलायन्सच्या असतील अदानीच्या असतील किंवा इतर जे काही आहेत आज मुंबई महानगरपालिकेची एकूणच आर्थिक परिस्थिती काही चांगली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडनं येणारे जे पैसे आहेत ते महानगरपालिका का घेत नाही आहे आणि त्यांनी आता सांगितलं की तो राज्य सरकारने निर्णय केलेला आहे परंतु मला असं वाटतं की आता आयुक्तांकडनं राज्य सरकारला ते त्या प्रकारचं पत्र जाईल आणि महानगरपालिकेला मिळणारे जे पैसे आहेत ते घालवू नयेत महानगरपालिकेने अशी आमची इच्छा आहे कारण एकतर जी एस टी नंतर ऑक्षर बंद झाला आहे है, आणि ऑक्षर बंद झाल्यामुळे महानगरपालिकेवरती खूप ताण आहे तर तो एक विषय होता मला स्वतः संदीप देशपांडे तुम्हाला डिटेलमध्ये सांगतील आणि दुसरा विषय होता तो म्हणजे महानगरपालिकांची हॉस्पिटल्स या हॉस्पिटलवरती मग मुंबई महाराष्ट्रात येणाऱ्या पेशंट्सचा विषय नाही आहे परंतु परराज्यांमधन येणाऱ्या पेशंट्सचा जो विषय आहे तो इतका लोड या सगळ्या महानगरपालिकांच्या हॉस्पिटलवरती येतो आणि त्याच्यानंतर सगळे परिस्थिती बिघडते बरं पर या सगळ्या गोष्टींचं ओझं व्हायला लागते मुंबई महानगरपालिकेला म्हणजे इतर राज्यांमधल्या येणाऱ्या पेशंट्सना पेशंट नको किंवा हवेत हा विषय नाही आहे परंतु इतर महानगर राज्यांमधले येणाऱ्या जे पेशंट्स आहेत त्या महानगरपालिका तिकडच्या तिकडची लोक ती काही मुंबई महानगरपालिकेला काही पैसे देऊ करतेय का की नुसतेच फक्त आपण पेशंट बघायचे आहेत आणि आपल्या श किंवा हॉस्पिटलवरचा लोड वाढवायचा आहे तर या दृष्टीकोनातनं काही काही काय म्हणतात वेगळे चार्जेस काही करता येतील का कसे करता येतील किंवा या दृष्टीकोनातनं आत्ता आमचं बोलणं झालं दुसरीकडे तुम्ही म्हटलं की महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक स्थितीत आहे किंवा पैसे खर्च होत आहेत दुसरीकडे यांनी राज्य सरकारचं जवळपास पाच सहा हजार येणं महानगरपालिकेचं बाकी आणि महसूलवाडी पाच सहा हजार कोटी येणं बाकी आहे आणि महसूलवाढीच्या दृष्टीनं मुंबईतील कचरा असेल या गोष्टींवरती सुद्धा महापालिका कर लावणार आहे कचरा असेल घनकचरा व्यवस्थापनासाठी ते कर लावणार आहेत शंभर रुपयापासून ते शंभर पाचशे रुपये आमचं तेच म्हणणं आहे या सगळ्यामध्ये की जर तुम्ही कचरा संकलनासाठी कर लावताय आज ज्या झोपडपट्ट्या आहेत जिथे अनधिकृत जी कमर्शियल जागा पण आहे तिथे पण तुम्ही कर लावताय तर मग महानगरपालिकेच्या जा जमिनीखालनं जाणाऱ्या ज्या बेचाळीस युटिलिटी आहेत त्या युटिलिटीपैकी किती कि लोकांकडून आपण कर वसूल करतो म्हणून आमची मागणी आहे की जर त्या युटिलिटीच्या खालनं ज्या गेलेल्या आहेत मग त्या रिलायन्सच्या असतील हेल्थ असतील त्यांच्याकडनं जर कर वसूल केला गेला तर जवळजवळ आठ ते दहा हजार कोटीचं उत्पन्न हे महानगरपालिकेला मिळू शकतं आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत महानगरपालिकेने म्हणजे राज्य सरकार पण आपल्या जी येणी ती देणार नाही बोजा पण आपल्यावर पडणार तर मग महानगरपालिका पैसे बोल सगळ्यांना सगळ्यांना तुम्ही टॅक्सेस लावणार मग या कंपनीला काय नाही कळलं हो का बरं ह्या काही धर्मादाय संस्था नाही आहेत प्रॉफिट घेतच आहेत त्यांचा ते पैसे कमवतच आहेत मग महानगरपालिकेने पैसे का नाही घ्यायचे यांच्याकडनं एवढा फक्त विषय असं वाटतं ऐकतो त्याच्यावरती काम करतील पुढे कारण कर हा राज्य सरकारने घेतलेला निर्णय असल्यामुळे माझी त्यांची नोट गेल्यानंतर माझी मुख्यमंत्र्यांची याच्यावर बाबतीत चर्चा होईल पुढे काय होईल माहिती पण गणेश पीओपीच्या मूर्तींवरती बंदी घेण्याचा प्रस्ताव आहे आणि मूर्तीकारांच्या मूर्ती सुद्धा तयार झालेल्या आहेत गणेशोत्सवाच्या दरम्यान ज्या गणेश मूर्ती तयार केल्या जातील तर त्या पीओपीच्या नाही तर त्या शाळू मातीच्या प्रसावात गणपती ना त्याच्या विसर्जनावर बंदी घालण्यात आली आणि कोर्टाचा निर्देश आहे मात्र बरेचशी गणेश मंडळ आहेत किंवा गणेश मूर्तीकार आहेत त्यांचं काम आता सुरू झालेलं आहे की या सगळ्याच्यामध्ये मूर्तीकारांनी पण आता विचार केला पाहिजे की दरवेळेला जर समजा हीच गोष्ट येणार असेल तर त्यांनी मात गोष्टी बदलल्या पाहिजेत प्रत्येक वेळेला बनवायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला आहे की सरकारचं काय म्हणणं आहे ते कुठच्याही सरकारचं त्याच्यामध्ये बदल हा त्यांनी मूर्तीकारांनी केला पाहिजे ना तोच तोच प्रश्न दरवर्षी कसा काय येतो दरवर्षी आपण काहीतरी भूमिका घ्यायची आणि मग त्याच्यानंतर गणपती येणार म्हणून आपण त्या मूर्त्यांना त्याच्यामुळे होणारं पोल्युशन हे खूप मोठ्या प्रमाणावरचं आहे हे मला असं वाटतं आता मूर्तीकारांनी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे काहीतरी दुसरा मार्ग त्यांनी काढला पाहिजे मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर केली अनेक वर्ष आहे ठाकरेंनी मुंबई मनपा आयुक्तांची भेट घेतली मुंबईच्या विकासा कामासंदर्भात चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे पालिकेच्या रुग्णालयासंदर्भात देखील चर्चा झाल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय